महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी स्वतः त्यांनीच उद्घाटन केलं. महाराष्ट्र राज्य सामाजिक अंकेक्षण व पारदर्शकता सोसायटी, मंत्रालय, मुंबई यांच्या कार्यालयाचं त्यांच्या हस्तेच उद्घाटन झालं आणि तेच परत आता म्हणतायत की बा आमच्याकडं आमच्याकडं हे काम करण्यासाठी सक्षम किंवा मग तशी यंत्रणा नाही.
सक्षम यंत्रणा यंत्रणा नाही.
मग आम्हाला जे कार्य करण्याची संधी दिली, आम्हाला जे काम करण्याची संधी दिली आणि आम्हाला यामध्ये गुंतवलं, ते मग कोणत्या उद्देशानं किंवा कोणत्या नियमाखाली आम्हाला काम करायला संधी दिली, हे एक मला त्यांना विचारावंसं वाटतंय. काही जणांना सोशल ऑडिट काय आहे, अहो नरेगा काय आहे हे मंत्र्यांना माहित नाही.
येस येस
तुम्हाला माहितीच तर सांगतो, कालच्या अधिवेशनात सुरेश धस साहेबांनी एक स्टेटमेंट दिलं. मी निश्चितच या बाईटमध्ये तुम्हाला ते स्टेटमेंट पण दाखवणार आहे.
येस येस
त्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की जे काही वैयक्तिक लाभाच्या योजना आहेत त्या योजनेचा जी निधी येणार आहे तो निधी त्यांच्या अकाउंटवर मिळावा लाभार्थ्याच्या. आणि पुन्हा म्हटले का मिळावा, तर त्यांना इथं तिथं जावं लागतंय, बीडीओ, टीकेओ, टीपीओ यांच्याकडे चकरा माराव्या लागतात. आणि पुन्हा त्यामध्ये एक गोष्ट त्यांनी म्हणले की ज्यांच्या नावावर पैसे पडलेत ते पैसे आम्हाला देत नाहीत, ते म्हणतात की मोदींनी टाकले, मोदीचे आले. पण आमचा महत्वाचा मुद्दा काय की आमच्या पोटाला काम मिळालं पाहिजे.
मुलाबाळांचं शिक्षण आहे, घर प्रपंच आहे, आमच्या पर्सनल गोष्टी जरी सोडलो सर तर सर्व गोष्टींना हाताला काम मागण्याचं काम आम्ही शासनाला मागत आहोत. आम्हाला फुकटचे पैसे नाही आहेत, पण काम मागतोय, काम देण्याची कृपा त्यांनी करावी.
तर मला फक्त 2 महिने काम भेटलं. मग त्याच्यामुळं काय झालं सर, माझ्या एकट्याच्या जाण्यामुळे माझी पूर्ण फॅमिली डिस्टर्ब झाली. एक मुलगा शिकतोय, शिकायलेली मुलगी मी सोबत पुण्याला घेऊन गेलोय. मग परत गेल्यानंतर त्या कंपनीत मला घेतलं नाही.
ग्रामसाधन व्यक्ती केवळ शासनाचंच काम नाही करत, तर ग्राम पातळीवर जे विविध योजना ज्या काही आहेत ते जनमानसापर्यंत पोहोचण्याचं काम हे साधन व्यक्तीच्या मार्फत होतंय. आणि
क्रांतिकारी जय भीम, fight for rights news channel मध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरोदे आपले स्वागत करतो. आज आपण जिल्हाधिकारी कार्यालय लातूर या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी सामाजिक अंकेशन आणि जे सोशल ऑडिट करणारी जी महाराष्ट्रभर जे टीम शासनाने मागल्या 2023 मध्ये नियुक्ती केलेली होती किंवा त्यांना ते निवडीचे पत्र दिलेले होते ना सर, ते निवडीचे पत्र दिलेले होते आणि ते निवडीचे पत्र दिलेले जे साधन व्यक्ती आहेत किंवा जे काम करणारे व्यक्ती आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये 100 साधन व्यक्तीची निवड केलेली होती की सोशल ऑडिट करण्यात यावं की शासनाच्या ज्या वेगवेगळ्या योजना ग्राम स्तरावर किंवा वेगवेगळ्या माध्यमातून राबवल्या जातात त्या त्या योजनेचं एक सोशल ऑडिट झालं पाहिजे, एक करेक्ट त्याचं मूल्यमापन झालं पाहिजे. यासाठी हे उच्च शिक्षित म्हणा किंवा जे प्रशिक्षित व्यक्तीची निवड मान्य जिल्हाधिकार्यालयाच्या माध्यमातून झाली होती, परंतु शासन यांना फक्त 2च महिने काम देत आहे आणि 2 महिने काम देऊन बाकी 10 महिने यांच्यावर उपासमारीची वेळ येते किंवा यांच्या हाताला काम नाही किंवा त्यांचं जे काम आहे त्या कामाच्या स्वरूपानुसार त्यांना मानधन नाही किंवा पगार नाही. म्हणजे एकीकडे भरमसाठ पगार वेगवेगळ्या शासकीय कार्यालयामध्ये काम करणाऱ्या व्यक्तीला दिला जातो किंवा वेगवेगळ्या आमदार खासदारांना मोठ्या मोठ्या पगारी दिल्या जातात किंवा मानधन दिलं जातं, परंतु जे ग्रामस्तरावर किंवा शासनाच्या योजनेचं मूल्यमापन करणारी यंत्रणा आहे त्या यंत्रणेला कुठेतरी उपासमारीची वेळ आलेली आहे. आणि म्हणून किमान समान कार्यक्रम म्हणजे वेतन असेल किंवा त्यांचे जर म्हणजे जीवनावश्यक गोष्टी भागवण्या इतकं सुद्धा त्यांना मानधन जर मिळत नसेल तर ही निश्चितच काय आहे, एक ट्रॅजेडी आहे. तर आपण त्यांच्याशी जाणून घेऊ. या ठिकाणी रामधन मुंडे सर आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करू की नेमकं सोशल ऑडिट करणाऱ्या टीमचं काम काय आहे आणि तुमचं मागण्या काय आहेत. तर नेमकं लातूर जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्र स्तरावर हे म्हणजे साधन व्यक्ती नेमकं काय काम करतात आणि यांची कामाची काय गरज आहे हे आपण सविस्तर सांगावं सर.
नमस्कार सर, मी रामधन लातूरमधून आहे. 2023 मध्ये महाराष्ट्रातल्या 34 जिल्ह्यांमध्ये 100-100 असे 3400 VRP village resource person म्हणून ग्राम लेवलवर सामाजिक अंकेशन करण्यासाठी नियुक्त केलेले आहेत. त्यासाठी जिल्हा परिषद व महाराष्ट्र राज्य सामाजिक अंकेशन व पारदर्शकता सोसायटी मंत्रालय मुंबई 32 व जिल्हा परिषद या अंतर्गत यांची मुलाखती घेऊन निवड करण्यात आली आणि त्यांना वर्षातून फक्त 2-2 महिनेच काम करण्याची संधी मिळाली किंवा काम देण्यात आले. त्यामुळं काय झालंय की काही जण जे नोकऱ्या करत होते, काही कंपन्यांमध्ये कामाला होते, त्यांनी इकडं नियोजन झालं, निवड झाली म्हणून त्या कंपनीचे कामं सोडून दिले आणि ते परत इकडे नियोजन झाले. 2 महिने काम झाल्याच्या नंतर पुन्हा काम बंद असल्यामुळं त्यांच्यावर उपासमारीची पाळी आली. आता पुन्हा त्यांनी काय केलं, पुन्हा परत अजून त्या कंपनीला जाऊन आपल्याला घ्या असं म्हणावं, यासाठी पुन्हा कंपन्या जॉईन केल्या. पण ती कंपनी सुद्धा आता अर्ध्यात सोडून गेल्यामुळं काम घ्यायला तयार नाही, कामावर घ्यायला तयार नाही. त्यामुळं सध्या आमच्या VRP लोकांवर खूप दयनीय परिस्थिती आणि उपासमारीची पाळी आलेली आहे. तरी शासनाला विनंती आहे की आम्ही शासन स्तरावर जवळजवळ <clears throat> 117 निवेदने हे मंत्रालयात दिलेले आहेत.
गोगावले साहेबांना, त्याचबरोबर मुख्यमंत्री साहेबांना, उपमुख्यमंत्री साहेबांना असे आम्ही निवेदनं दिलेले आहेत अधिवेशन काळामध्ये. पण अधिवेशन काळामध्ये आम्हाला असं वाटत होतं की आम्ही निवेदन दिले, आमचा कुठेतरी विचार केला जाईल, आमचा कुठेतरी विषय निघेल, याची अपेक्षा आमच्या सर्व महाराष्ट्रातील लोकांना होती. पण आतापर्यंत तरी कुणी आमचा तारांकित प्रश्न म्हणून काय, साधा प्रश्न म्हणून सुद्धा कुणी विचार केलेला नाही. त्याचा विचार या सर्वांनी करावा हीच एक आमची अपेक्षा आहे. आम्ही सोशल ऑडिट तुम्ही म्हणल्याप्रमाणे जो प्रश्न आपला आहे की सोशल ऑडिट करणं का गरजेचं आहे, तर आपल्याला सांगू इच्छितो की आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी सुद्धा त्यांच्या एका भाषणामध्ये सांगितलेलं आहे, कुठलीही योजना जर राबवायची असेल आणि ती खरंच तळागाळापर्यंत पोचवायची असेल तर फक्त योजना करून चालत नाही, तर त्या योजनेचा फायदा तेथील लोकांना होतो का, तेथील लोकांना अंमलबजावणी होऊन त्याचा फायदा तेथील जनतेला होतोय का, तरच त्या योजनेचा सफल झाली किंवा मग परिपूर्ण वापर झाला असं म्हणता येईल.
प्रभावी अंमलबजावणी होऊन, त्या त्या घटकापर्यंत. Yes yes.
ही एक बाब तिथे दाखवून दिली आणि त्यासाठी मग त्यांनी तो विचार मांडला आणि त्यासाठी मग आपल्या मुख्यमंत्री, आपल्या जी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी स्वतः त्यांनीच उद्घाटन केलं. महाराष्ट्र राज्य सामाजिक अंकेक्षण व पारदर्शकता सोसायटी मंत्रालय मुंबई यांच्या कार्यालयाचं त्यांच्या हस्तेच उद्घाटन झालं आणि तेच परत आता म्हणतायत किंवा आमच्याकडं
सक्षम यंत्रणा,
हे काम करण्यासाठी सक्षम किंवा मग तशी यंत्रणा नाही.
यंत्रणा नाही.
मग आम्हाला जे कार्य करण्याची संधी दिली, आम्हाला जे काम करण्याची संधी दिली आणि आम्हाला यामध्ये गुंतवलं, ते मग कोणत्या उद्देशानं किंवा कोणत्या नियमाखाली आम्हाला काम करायला संधी दिली, हे एक मला त्यांना विचारावंसं वाटतंय. आणि दुसरी गोष्ट त्यांना हे सांगावंसं वाटतंय की आपल्याकडे आता ती यंत्रणा उपलब्ध आहे, आपण या यंत्रणेमार्फत सर्वच कामं करू शकतो, फक्त नरेगाचंच नाही तर इतर गोष्टींचं सुद्धा सामाजिक मूल्यांकन आपण यांच्यातर्फे करू शकतो.
Yes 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 yes.
जसं आज आपल्या स्थानिक लेवलवर पंचायत समिती, जिल्हा परिषद स्तरावर जशा काही विशेष योजना आहेत, जसं विशेष घटक योजना, हा जिल्हा परिषदचा शेष फंड हे जे आहे, मग नेमकं या शेष फंडाचा वापर होतो कुठे, नेमकं त्याचा लाभार्थी जे लाभ घेत आहेत ते खरंच गरजू आहेत का?
Yes yes yes. होतो कुठं? आणि आता एक गाय गोट्या संदर्भात योजना आहे, ती सुद्धा कागदावरच केली जाते किंवा त्याचं मूल्य म्हणजे योग्य पद्धतीने होत नाही, अशा सुद्धा माहिती समोर येत आहे. तर हा हा हा
बरोबरच आहे. आणि ह्या सर्व माहिती सोशल ऑडिट मधून उघड्या पडतायत आणि ही कुठेतरी गोष्ट दुखावते का असं आमच्या कार्यकर्त्यांना वाटत आहे.
उघडे पडतात. हा हा हा.
कारण आम्ही तडजोड करत नाही, काय नाही, जी काही सत्यता आहे, शासनाची जी योजना आहे ती तळागाळापर्यंत सक्सेसफुली कशी राबली जाईल यासाठी प्रयत्न करतोय.
हा हा हा. Yes yes yes.
आज मी सांगू इच्छितो की काही जणांना सोशल ऑडिट काय आहे, अहो नरेगा काय आहे हे मंत्र्यांना माहित नाही.
येस येस
तुम्हाला माहितीच तर सांगतो, कालच्या अधिवेशनात सुरेश धस साहेबांनी एक स्टेटमेंट दिलं. मी निश्चितच या बाईटमध्ये तुम्हाला ते स्टेटमेंट पण दाखवणार आहे.
येस येस
त्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की जे काही वैयक्तिक लाभाच्या योजना आहेत त्या योजनेचा जे निधी येणार आहे तो निधी त्यांच्या अकाउंटवर मिळावा लाभार्थ्याच्या. आणि पुन्हा म्हटले का मिळावा, तर त्यांना इथं तिथं जावं लागतंय, बीडीओ, टीकेओ, टीपीओ यांच्याकडे चकरा माराव्या लागतात. आणि पुन्हा त्यामध्ये एक गोष्ट त्यांनी म्हणले की ज्यांच्या नावावर पैसे पडलेत ते पैसे आम्हाला देत नाहीत, ते म्हणतात की मोदींनी टाकले, मोदीचे आले. पण हीच गोष्ट कळत नाही मला की आज नरेगाची जी खास माहिती आहे, नरेगाचं काम काय आहे की नरेगा अंतर्गत आपण काय करतोय, शासन काय करते किंवा मजुरांना 100 दिवस गॅरंटेड काम मिळालं पाहिजे. मग मजुरांची मजुरी मागायला आपण त्यांच्याकडे जातोच कशाला? मग ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या गोष्टी आपण विचारायची गरज आहे आणि ह्या गोष्टींची माहिती आमच्या VRPंना आहे.
येस येस
VRP ते माहिती काढत आहेत की नेमकं काय होतंय, कुणाच्या नावावर होतंय, मग काय मशीन लावून काम केलं का काय, असा तिथं प्रश्न निर्माण होतो.
मजुराशिवाय म्हणजे यंत्राच्या माध्यमातून काम केलं
आणि ज्यांच्या नावावर पडले तर त्यांनी काम केले म्हणून पैसे पडले ना, मग त्यांना आपण मागायची परिस्थिती नाही किंवा आपण त्यांना मागू शकत नाही, कुणीच मागू शकत नाही. ही एक गोष्ट आहे. आम्हाला सांगायचा हा उद्देश आहे की आम्हाला कुणाचे एक दोन काढायची गरज नाही. हा, पण आमचा महत्वाचा मुद्दा काय की आमच्या पोटाला काम मिळालं पाहिजे. आमचे जे विद्यार्थी आज पुण्याला जाऊन आलेले आहेत, तिथली नोकरी सुटून गेली हो, कंपनीमध्ये लागलेलं काम सुद्धा सुटलंय. आज त्यांच्यावर उपासमारी पाळी आहे. त्यांचे लेकरं कुठे आहेत? तिथलं शिक्षणाला होते ते तिथलं शिक्षण सोडून देऊन हे इकडे आले. आता शिक्षणही गेलं, ड्रॉपआउटचं प्रमाण वाढलं आणि विशेष गोष्ट शिक्षण तर गेलं आणि उपासमारीची पाळी आली, मग त्यांनी जायचं कुठं? शासनाला विनंती आमची एवढीच आहे की बा आम्हाला नियमित काम कसं देता येईल एवढं आपण पाहावं.
येस येस
आणि विशेष गोष्ट म्हणजे आम्ही जे हा मुद्दा महाराष्ट्रभर उपस्थित करतो आहे ते काही आम्ही आम्हाला 10 रुपये जास्त मिळावेत म्हणून नाही, आम्हाला कुठली तरी एसी सुविधा मिळावी म्हणून नाही, तर आमच्या हाताला काम मिळावं यासाठी आहे. फक्त महत्वाचे आम्ही तीनच मुद्दे मांडलेत, जे मुद्दे मी तीन आपल्याला आताच कलेक्टर साहेबांना दिले ते वाचून दाखवतो. त्यामध्ये महत्वाचा पहिला मुद्दा आहे, ग्रामसाधन व्यक्तींना सामाजिक अंकेशनचं काम शासन स्तरावर नियमित स्वरूपात उपलब्ध व्हावं, हा एक पहिला मुद्दा आहे. दुसरा आहे, फक्त नरेगाचंच नाही तर शासन निर्देशानुसार प्रत्येक जिल्हा पातळीवर शासनाच्या ज्या योजना आहेत मग त्या कोणतीही असो त्याचं सामाजिक अंकेशन हे दर 6 महिन्याला करावं. तसंच GR मधल्या 12-13व्या पान नंबरवर उल्लेख आहे, तो पण GR आपण वाचून पाहावा.
हे एक आहे. आणि तिसरी आणि महत्वाची गोष्ट आहे की सामाजिक अंकेशन हे जे करायचं आहे ते महाराष्ट्र राज्य सामाजिक अंकेशन व पारदर्शिका सोसायटी मुंबई मंत्रालय 32 यांच्या अंतर्गत जे आमचे 3400 रिसोर्स पर्सन निवडलेले आहेत त्यांच्या मार्फतच हे काम करून घेण्यात यावं. कुठल्या कंपनीला किंवा कुठल्या तरी एखाद्या एजन्सीला देऊन, त्रयस्थ एजन्सीला देऊन ते काम करून घेण्यात येऊ नये आणि त्यांच्या उपजीविकेचा हा प्रश्न मिटवावा, ही विनंती या सर्वांच्या माध्यमातून आपण येथे करतो. आणि एक निदर्शनास आणून देऊ इच्छितो की मंत्रालयामध्ये जवळपास 101 पत्रांचा पत्रव्यवहार झाला आहे, त्याच्याकडे कोणी लक्ष देत नाही. आणि जिल्हा परिषदला आता हे दुसरं लेटर आहे आमचं, त्याचा बी कलेक्टर ऑफिसला हे पण आमचा विचार व्हावा. आणि विशेष गोष्ट म्हणजे की इथून पुढं आम्हाला हे आमचं आंदोलन तीव्र करण्याची पाळी विनंती करून आम्हाला येऊ देऊ नये हे एक म्हणतो, अन्यथा मग आम्हाला तो पावित्र्य पण अवलंबावा लागेल. धन्यवाद.
तर बोला.
माझं जना अनिल शिंगडे.
काय म्हणत?
उपजिल्हाधिकारी कार्यालयामार्फत 100 लोकांची निवड झाली होती सर. त्याच्यामधील आम्ही VRP आहोत. साधन व्यक्ती म्हणून निवड करण्यात आली, पण वर्षामध्ये आम्हाला एकच काम मिळालं. 2 वर्ष झालं निवड करून, महिन्याला एक वेळेसच काम भेटलं. तर 2 वर्षात 2 कामं झाले. तर सरकारना, शासनाला आमची एवढीच विनंती आहे की आमच्या हाताला काम मिळावं. 12 महिने काम कसं मिळेल याच प्रयत्नात आहोत सर. मुलाबाळांचं शिक्षण आहे, घर प्रपंच आहे, आमच्या पर्सनल गोष्टी जरी सोडलो सर तर सर्व गोष्टींना हाताला काम मागण्याचं काम आम्ही शासनाला मागत आहोत. आम्हाला फुकटचे पैसे नाही आहेत, पण काम मागतोय. काम देण्याची कृपा त्यांनी करावी. सर्वांच्या घरच्या अडचणी ज्या आहेत ते काम मिळाल्यानंतर आम्ही आमच्या अडचणी सॉल्व्ह करतो.
बरोबर.
तर फक्त एवढीच विनंती करून सांगते की कामाची मागणी आम्हाला आहे, तेव्हा कसं 12 महिने काम मिळवून देता येईल तेवढं तुमच्या मार्फत आम्हाला जे मांडण्याचा हे भेटलं ना सर, त्याबद्दल धन्यवाद सर.
तर या ठिकाणी जे साधन व्यक्ती आहेत किंवा बोलायचं ना?
क्रांतिकारी जय भीम सर. मी राम उपाडे, रेणापूर तालुक्यातून आहे. माझी सामाजिक अंकेशन मध्ये 2023 ला मुलाखती घेऊन निवड झाली. त्याच्यानंतर सर, त्याच्या अगोदर मी पुण्यामध्ये होतो, एका कंपनीमध्ये कामाला होतो. इकडे निवड झाली म्हणून तिकडचं काम सोडलं आणि मी या कामाकडे आलो. तर मला फक्त 2 महिने काम भेटलं. मग त्याच्यामुळे काय झालं सर, माझ्या एकट्याच्या जाण्यामुळे माझी पूर्ण फॅमिली डिस्टर्ब झाली. एक मुलगा शिकतोय, शिकायलेली मुलगी मी सोबत पुण्याला घेऊन गेलोय. मग परत गेल्यानंतर त्या कंपनीत मला घेतलं नाही. मी इकडे आलो म्हणून तिकडची जागा भरली. तर माझी एक विनंती आहे सर ही आमचं स्थलांतर जे आहे का नाही, शासनाने कुठंतरी थांबवावं, जेणेकरून आमच्या हाताला काम भेटलं तर मग आमचे दुभंगलेले सगळे कोण असतील, आमचे VRP आहेत, जे कामासाठी बाहेर गावी गेले, त्यांना त्यांच्या स्वतःच्या गावामध्ये राहता येईल आणि आपल्या मुलाबाळांचं शिक्षण ते पूर्ण करू शकतं. आणि आपल्या माध्यमातून सर एक विनंती आहे की या शासनाला जे स्थलांतरित झाले आमचे VRP सगळे भूमिहीन आहेत, त्याच्यामध्ये असतील आणखी कोणी, तर ह्यांच्या हाताला काम देऊन त्यांचं स्थलांतर थांबवावं. धन्यवाद.
तर नक्कीच या ठिकाणी तुम्ही बोला ना सर. तर या ठिकाणी कशा पद्धतीने या VRPच्या म्हणजेच ग्रामस्तरावर काम करणारे जे साधन व्यक्ती आहेत त्यांच्या कशा पद्धतीने व्यथा आहेत त्या या ठिकाणी आपण जाणून घेत आहोत. आणि नक्कीच यांना जी उपासमारीची वेळ आलेली आहे, स्थलांतराची वेळ आलेली आहे, बेरोजगारीची वेळ आली आहे, त्यांच्या विद्यार्थ्यांना, त्यांच्या अपत्यांना, पाल्यांना शिक्षणासाठी डिस्टर्ब व्हावं लागतंय आणि शासकीय स्तरावर काम मिळतंय म्हणून खाजगी कंपन्यातलं किंवा चांगल्या ह्याच्यातलं काम सोडून या ठिकाणी आल्यामुळं त्यांना तिकडेही काम मिळालं नाही आणि इकडेही मिळालं नाही, अशी दुविधावस्था नक्कीच या साधन व्यक्तीची झालेली दिसून येत आहे. तर सर, आपल्याला काय वाटतंय नेमकं? काय म्हणणं आहे?
आम्ही 2014 पासून सामाजिक अंकेक्षण प्रक्रिया मुंबई, पारदर्शकता सोसायटी मुंबई मार्फत 32 आपण सामाजिक अंकेक्षण प्रक्रियामध्ये आहेत आणि 2023ला माननीय उपजिल्हा अधिकारी रोहियोचे अहिल्या गाडगीळ मॅडम यांनी आम्हाला 100 लोकांची नियुक्ती केली. त्या तदनंतर 1-2 महिने काम मिळालं. तिथून पुढे आमच्यावर उपासमारीची वेळ आली. आज अक्षरशः घरकाकांना घाटका ही परिस्थिती आज साधन व्यक्तीवर आलेली आहे. ग्रामसाधन व्यक्ती केवळ शासनाचंच काम नाही करत, तर ग्राम पातळीवर जे विविध योजना ज्या काही आहेत ते जनमानसापर्यंत पोहोचण्याचं काम हे साधन व्यक्तीच्या मार्फत होतंय आणि शासनाला पण फायदा होतो या सामाजिक अंकेक्षणामुळं आणि ग्राम स्तरावर जे नागरिक आहेत त्यांना पण योजनेची माहिती वगैरे चांगल्या चांगल्या गोष्टीचं पण मूल्यमापन ह्या कामामधून होतंय. आणि अतिशय सामाजिक अंकेक्षण ही प्रक्रिया एवढी महत्वाची आहे हे आज गाव पातळीवर सुद्धा जर आपण जर पाहिलं तर ते आपल्याला लक्षात येईल की हे किती महत्वाचे आहेत. आणि हे सामाजिक अंकेक्षण परत परत लावून आम्हाला 12 महिने हाताला काम कशा पद्धतीने मिळेल हे शासनानं एक ठरवून, बेस ठरवून याचा आम्हाला पुढील सहकार्य करावं ही नम्रतेची विनंती आहे.
तर नक्कीच या ठिकाणी साधन व्यक्तींच्या ज्या व्यथा वेदना आणि त्यांचा जो प्रश्न आहे तो या ठिकाणी एक मान्य कलेक्टर मॅडम यांच्याकडे यांनी निवेदनाच्या माध्यमातून आमच्या हाताला काम मिळालं पाहिजे आणि कामाचं दाम मिळालं पाहिजे आणि आमच्या बेरोजगारीचा प्रश्न सुटला पाहिजे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे काम अतिशय महत्वाचं आहे असं दिसून येत आहे. कारण शासन स्तरावर ज्या वेगवेगळ्या योजना येतात, शासनाचं जे योजनेचं उद्दिष्ट असतं आणि जे प्रभावी अंमलबजावणी असतं, त्यांचं जे मूल्यांकन करायचं असतं, ती त्या घटकापर्यंत ती योजना पोहोचते का, त्या घटकापर्यंत निधी जातो का, त्याच्यातला भ्रष्टाचार रोखण्यासाठी किंवा त्याच्यात म्हणजे पारदर्शकता येण्यासाठी हे मूल्यांकन किंवा हे जे सामाजिक अंकेशन किंवा म्हणजे सोशल ऑडिटची जे यंत्रणा आहे त्या यंत्रणेची निश्चितच गरज आहे. आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असं त्यांच्या भाषणामध्ये म्हणजे बोलताना सांगितलं होतं की अशी यंत्रणा नाही आणि आम्ही क्या CAGच्या मार्फत असे म्हणजे मूल्यांकन करणारी यंत्रणा आहे, अशी यंत्रणा नाही. तर ही यंत्रणा असताना किंवा त्यांची निवड केलेली असताना असं दुहेरी भूमिका न घेता एक सहानुभूतीपूर्वक आणि हे सुद्धा या देशाचे नागरिक आहेत आणि यांना सुद्धा त्यांच्या उपजीविकेचं, त्यांच्या हक्काचं मानधन मिळालं पाहिजे किंवा काम मिळालं पाहिजे अशी यांची मागणी आहे. आणि मी पुनश्च एकदा सांगतो की जे आमदार खासदार आहेत त्यांना मोठ्या प्रमाणात पेन्शन दिलं जातं, त्यांना निधी दिला जातो किंवा पगार दिला जातो. त्याच पद्धतीने जे वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये शासकीय यंत्रणेमध्ये काम करणारे सरकारी नोकर आहेत त्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणात भरमसाठ पगारी दिल्या जातात किंवा सगळं दिलं जातं. आणि मग विचार केला असताना बेरोजगारी आहे, महागाई आहे, जीवनावश्यक गोष्टी भागवायच्या आहेत आणि मग प्रत्येकाच्या वेगवेगळ्या जी विरोध आर्थिक दरी निर्माण होत आहे आणि किमान समान किंवा काम मिळालं पाहिजे आणि त्यांना वेतन मिळालं पाहिजे ही माफक अपेक्षा या राज्याकडून, देशाकडून पूर्ण झाली पाहिजे. ही संविधानिक मागणी निश्चितच यामधून दिसून येत आहे. थांबतो या ठिकाणी. आपल्याला यावर काय वाटतंय हे आम्हाला प्रतिक्रियेच्या माध्यमातून कळवा आणि आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.